आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीतल्या एकतानगर शारदानगर परिसरातील गजानन महाराज मंदिरात आज शेगावचे ब्रह्मांड नायक सद्गुरू श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. त्यामध्ये कीर्तन, श्रींची आरती व महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. या प्रकट दिन सोहळ्याला परिसरातील हजारो भाविक भक्तांची उपस्थिती होती. विशेष करून महिला भक्तांची लक्षणीय उपस्थिती दिसून आली. यावेळी गणगण गणात बोते असा जयघोष करण्यात आला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरात आज राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते बालकाला डोस पाजून करण्यात आलं. परभणीतल्या जायकवाडी परिसरातल्या मनपा रुग्णालयात हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर कल्पना सावंत यांच्यासह आरोग्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. या मोहिमेसाठी शहरामध्ये 220 पोलिओ बूथ तयार करण्यात आले. तसंच रेल्वे स्टेशन, बसस्थानक इथं 34 पथकं तैनात करण्यात आलेली असून शॉपिंग मॉल, मंगल कार्यालय, शादीखाने, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वीटभट्टी, जिल्हा कारागृह या ठिकाणी 10 मोबाईल टीम तैनात करण्यात आलेल्या आहेत. तर 0 ते 5 वर्ष वयोगटातील 56,000 बालकांना पोलिओ लसीकरण करण्याचं उद्दिष्ट महापालिकेसमोर असणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
शेगावचे ब्रह्मांडनायक सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिन महोत्सवाच्या निमित्तानं वीर वारकरी सेवा संघ प्रणित राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं काळी कमान परिसरात इथं आज अभिवादन व पूजन तसंच 108 गणगण गणात बोते मंत्र नामस्मरण करून प्रगट दिन उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी चंपालाल ठाकूर, डॉक्टर गोविंद कामटे, कावळे मामा, कैलास पारवे, राजेभाऊ देशमुख, नितीन जाधव, रुद्राक्ष आवटे आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी शहरासाठी आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पुढाकारानं 15 कोटी रुपये विकास निधी प्राप्त झाला असून आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये रितेश जांबड जैन यांच्या मार्गदर्शनामध्ये 4 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकमान्य नगर, सुयोग नगर, ज्ञानेश्वर नगर, संतसेना नगर, यशोधन नगर, श्रीराम नगर व आनंदनगरमध्ये 8 मुख्य रस्ते आणि 3 भव्य उद्यान निर्मिती होणार आहे. या सर्वांचं एकाच ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर केदार खटिंग, व्यंकटराव शिंदे, रामेश्वर शिंदे, संजय शेळके, मंगल मुदगलकर, उषा झांबड, मधुकर गव्हाणे, सुनील देशमुख, ND Deshmukh, Mokind Khilare, Dhammadeep Rode, Mahesh Langote, Vijay Darade, Akshay Dahale, Vitthal Talekar, Ritesh Jain आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Palam तालुक्यातल्या रामापूर, रामापूर तांडा, गिरधरवाडी, मोजमाबाद, मोजमाबाद तांडा, पिराचा तांडा, सिरसम येथील रस्त्यासाठी 7.81 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून या सर्व रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार गुट्टे यांनी संत सेवालाल महाराज आणि माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. यावेळी बाबूराव पवार, माधव गायकवाड, हनुमंत मुंडे, बालासाहेब रोकडे, तुकाराम पाटील, विनायक राठोड, पुरुषोत्तम लांडगे, धनंजय कदम, संतोष राठोड, सीताराम जाधव, अनिल राठोड, आकाश राठोड आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
लोकसेवा आयोगाची गट अ सहाय्यक सरकारी अभियोक्ता परीक्षा पास झालेल्या राज्यातल्या 531 अभियोक्त्यांना 8 महिन्यांपासून नियुक्ती मिळालेली नाही. या निवड झालेल्या अभियोक्त्यांना तात्काळ नियुक्ती देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी इथं सावित्री मंचाच्या वतीनं महिलांचं सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. सावित्री मंचाच्या वतीनं प्रतिवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त मार्च महिन्यात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून महिला सबलीकरण म्हणजेच वुमन्स एम्पॉवरमेंट कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंद्रायणी प्राथमिक शाळा मांडाखळीच्या मुख्याध्यापिका श्रीमती SR Rode, doctor Sarika Lohana, Shrimati UD Kamble, Shrimati UK Dadale, Shrimati AV Chafa Kanade आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
पूर्णा इथं पोलिओ लसीकरण मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून पूर्णेच्या ग्रामीण रुग्णालयात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर गजानन शिंदे, मुजीब कुरेशी, दौलत भोसले, शशिकांत सूर्यवंशी, नागेश देशमुख, अब्दुल वहीद फारुखी, सुनील वाघमारे, सुजाता कांबळे, विक्रम कापसे, मोहन उबाळे, कैलास ठोंबरे, जाकीर पठाण आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मानवत तालुक्यातल्या हटकरवाडी इथं पोलिओ दिन निमित्त सरपंच मीरा जोरवर व वैद्यकीय कर्मचारी तसंच अंगणवाडी कर्मचारी यांच्यासह उपस्थित राहून गावातल्या 0 ते 5 वर्ष वयोगटातील नवजात बालकांना पोलिओचा डोस देण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीतल्या भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कमिटीच्या अध्यक्षपदी वैभव काकडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी इथं राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम अंतर्गत संपूर्ण परभणी शहरात परभणी शहर महानगरपालिकेद्वारे लसीकरणाची मोहीम यशस्वीरित्या संपन्न करण्यात आली. यामध्ये डॉक्टर प्रफुल्ल पाटील नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी ऋषिकेश चटाले, आशिष बोबडे यांनी संत तुकाराम महाविद्यालय परभणी इथं त्यांची सेवा बजावली. विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे उपप्राचार्य जयंत देशमुख, मुखीद खान आदींनी मार्गदर्शन केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
प्राथमिक आरोग्य केंद्र कोदरी व उपकेंद्र हरंगुळ इथं योग, प्राणायाम व पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात आली. यावेळी डॉक्टर विठ्ठल तिडके, वर्षा घोबाळे, धनंजय कदम, विठ्ठल निरस, निर्मला जोशी, नंदा वावळे, महानंदा वावळे, लताबाई वावळे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.